Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
पण तुम्हाला हे माहिती आहे का, तुम्ही विसरलात का, 2014 मध्ये तुम्हाला निवडून येण्याची शाश्वती नव्हती. तुम्ही घरी येऊन सुधाकर घारेला घेऊन गेलात आणि सुधाकर घारेला युवक अध्यक्ष बनवला आणि ह्या सुधाकर घारेने वासरेच्या कोंड्यामध्ये तुम्हाला लीड दिला, म्हणून 2014 मध्ये तुम्ही निवडून आलात, नाहीतर 2014 मध्ये तुमचा कार्यक्रम झाला होता.
करेक्ट कार्यक्रमाची भाषा त्यांनी बोलावी. करेक्ट कार्यक्रम कशाला म्हणतात? माझा जर का 14 साली कार्यक्रम करेक्ट झाला असता तर 17च्या जिल्हा परिषदला तुमचा कार्यक्रम काय झाला असता? आज जे तुमच्या सोबत वासऱ्याच्या खोंड्यामध्ये फिरत होते तेव्हा सुधा घारेंना पाडण्याकरता तुमच्या शेजारी बसणाऱ्यापैकी कोण कोण फिरत होतं हे तुम्ही आम्हाला सांगितलेलं आहे. शब्दांचं बंधन त्यांनी पाळणं आवश्यक होतं.
या सुधाकर घारेने तुम्हाला 2000 मध्ये निवडून 2014 मध्ये निवडून दिले. 2014 मध्ये वासरेच्या खोंड्याने तुम्हाला निवडून दिले. 2014 मध्ये तुम्ही निवडून नसते आलात तर एवढ्याला तुमचं कसली नगरपालिका आणि कसलं काय तुमचं काहीच राहिलं नसतं.
मी जर का 14 साली जर यांचं काम केलं नसतं तर यांचा कार्यक्रम त्याच वेळेस करेक्ट कार्यक्रम झाला असता. वासऱ्याच्या खोंड्यावरती ते निवडून आले, होय निश्चितपणे. वासऱ्याच्याच खोंड्यावरती काय, पण दोन्ही तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्यामुळेच मी निवडून आलो, तुमच्यामुळेच निवडून आलो, तुमच्या हजारो कार्यकर्त्यांच्या बळावरती निवडून आलो, याचं मला कदापिही विस्मरण होणार नाही. ती माझ्या मनामध्ये सतत तुमच्या उपकाराची, तुमच्या ऋणाची जाणीव माझ्या मनामध्ये राहणार आहे.
तुम्ही आम्हाला पोपटासारख्या गोष्टी शिकू नका. राजेश लाडच्या पाठीमागं जर सुरेश लाड काढला तर तुमची किंमत शून्य आहे. आणि सुधाकर घारेंनी ही जी जनता जमवलंय ही सुधाकर घारेच्या ताकदीने तयार केलेली आहे. तुम्ही कोणाच्या काका बिकाच्या ताकदीने तयार केलेली नाही.
मीही अनेकांच्या आयुष्यामध्ये सहकारामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये त्यांना निवडून येण्याकरता मदत केली. प्रसंगी नात्यातल्या कुटुंबातली महिला पराभूत होणार आहे हे ठाऊक असून सुद्धा तुमच्या विजयाकरता उभी केली आहे, हेही त्यांच्या सहकार्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. मी समजू शकतो की पराभवानं माणसं कुठेतरी दुःखी होतात, कष्टी होतात, पण ते खापर कोणावरती फोडायचं?
तुमच्या पराभवाचा नारळ फोडण्याकरता तुम्हाला दगड हवा होता म्हणून तुम्ही माझा वापर केलात. इतके तुम्ही दगड आहात याची जाणीव तुम्ही करून दिलीत. त्यांनी अभिमानानं किंवा अहंकारानं बोलले असतील.
आणि आपण अपक्ष असून सुद्धा ज्यांनी ज्यांनी त्यांच्या सोबत काम केलं त्यांनी 5-5 निवडणुका लढवल्या. जेवढे मतं अपक्षांनी घेतली तेवढी मतं त्यांना 5 निवडणुकीमध्ये घेता आली नाही, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे.
5 निवडणुका लढणाऱ्यांना सुद्धा एवढी मतं पडली नाही तेवढी मतं मला पडली. मला अतिशय विनम्रपणे आपल्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे, अहो 5च निवडणुकांमध्ये काय, maharahshtra राज्याची निर्मिती झाल्यानंतर जे जे उमेदवार एकमेकाविरुद्ध लढले त्या साऱ्यांचा खर्च आतापर्यंत झाला नसेल एवढा खर्च तुम्ही केला तो, म्हणून तुम्हाला ती मतं पडलीही असतील. तुमचा आणि तुमच्या मतदारांचा आणि तुमच्या कार्यकर्त्यांचा मी आदर करतो, पण दुसऱ्यांच्या भावनांशी खेळण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला? मला त्या 5 निवडणुकांमध्ये दिलेल्या प्रत्येक मतदाराचे मी ऋण व्यक्त करत आहे आणि त्यांचं बोलून तुम्ही अनादर व्यक्त करत आहात.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.